नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. मात्र या विश्लेषणाला सुरुवात करण्यापूर्वी मला तुम्हाला काही गोष्टींची माहिती द्यायची आहे, ज्यामध्ये सगळ्यात पहिली माहिती आहे ती म्हणजे शेअर मार्केट मराठीच्या ॲप बाबत आहे. शेअर मार्केट मराठीचं आता अँड्रॉइड आणि iOS अशा दोन्ही प्लॅटफॉर्मवरील mobile app install mobile app उपलब्ध झालेलं आहे. ते तुम्ही डाउनलोड करून इन्स्टॉल केलंय का? जर केलं नसेल तर आजच करा. याचं कारण असं आहे की शेअर मार्केट मराठीच्या सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आपला FreeCourse आहे, आपले फ्री कोर्सेस आहेत, त्याचसोबत आपला प्रीमियम ग्रुप आहे, पेड कोर्सेस आहेत, सर्व सुविधा आता ॲपमध्येच उपलब्ध आहेत. त्याचसोबत आता आपण दररोज जे लाईव्ह सेशन असतं त्याचं नोटिफिकेशन सुद्धा ॲपच्या माध्यमातूनच तुम्हाला उपलब्ध करून देत असतो. आता जे प्रीमियम ग्रुप किंवा पेड कोर्समधील सदस्य आहेत त्यांना दररोज सकाळी साडेआठ वाजल्यानंतर तुम्हाला ॲपमध्ये नोटिफिकेशन मिळत असेल आणि जे इतर सदस्य आहेत त्यांना सोमवार, बुधवार आणि शुक्रवार या तीन दिवशी सकाळी साडेआठ नंतर नोटिफिकेशन मिळत असेल. या नोटिफिकेशनवर तुम्ही फक्त क्लिक केलं की तुम्हाला नऊ वाजता लाईव्ह सेशन ची लिंक, म्हणजे तुम्हाला कुठेही लिंक शोधायला नको, लिंकवर क्लिक करायला नको, तुम्हाला फक्त त्या नोटिफिकेशनला क्लिक केलं तरीही तुम्ही काय करू शकता, डायरेक्टली यूट्यूबवर आपल्या लाईव्ह सेशनला जॉईन करू शकता. तर अशा प्रकारचे आपण सर्व सर्व्हिसेस आता ॲपच्या माध्यमातून द्यायला सुरुवात केलेली आहे. जर तुम्ही तुम्हाला हे ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करायचं असेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर कमेंट सेक्शनमध्ये सगळ्यात पहिली कमेंट, पिन कमेंट जी आहे त्यामध्ये सुद्धा ह्या लिंक उपलब्ध आहेत. तुम्ही हे ॲप अवश्य डाउनलोड करून इन्स्टॉल करा. आता आपण पुढे जाऊया आणि लाईव्ह मार्केट सेशन विषयी माहिती घेऊया. उद्या म्हणजेच बुधवार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी जे लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे हे सर्वांसाठी असेल. जे सदस्य नवीन असतील, ज्यांनी कुठलाही कोर्स घेतला नसेल, प्रीमियम ग्रुपचे सदस्य नसतील, आपला यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला असेल नसेल, सर्वांसाठी उद्याचं लाईव्ह मार्केट सेशन असणार आहे. सोमवार, बुधवार आणि शुक्रवारी सर्वांसाठी सेशन असतं, ज्याला काहीही क्रायटेरिया असत नाही. यामध्ये आपण लाईव्ह मार्केटमध्ये कशा प्रकारे विश्लेषण करायचं असतं आणि आपण हे विश्लेषण ॲस्ट्रोच्या सहाय्यानं करतो आणि त्यामुळे तुम्ही बघत असाल की आपण केलेलं विश्लेषण अगदी अचूक येत असतं दरवेळेला आणि हे विश्लेषण तुम्हाला बघता येतं. त्याचबरोबर तुमचे काही प्रश्न असतील, शंका असतील तर त्यांची उत्तरं सुद्धा आपण ह्या लाईव्ह सेशनमध्ये देत असतो.
गुरुवारचं जे सेशन असणार आहे, गुरुवार दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजीचं, हे लाईव्ह मार्केट सेशन मात्र फक्त प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी असेल. आपल्याला आता हे पण माहीत झालं असेल की प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्समधील सदस्यांसाठी दररोज लाईव्ह मार्केट सेशन असतं. या सेशनची जी वेळ आहे ही सकाळी नऊ ते साडेदहा अशी असते. तर सेशन जर तुम्ही आतापर्यंत अटेंड करत नसाल तर अवश्य करा, तुम्हाला त्याचे फायदे काय आहेत हे नक्की लक्षात येईल आणि विश्लेषण कसं करायचं असतं हे तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं समजू शकेल. तर हे झालं लाईव्ह मार्केट सेशन विषयी. आता आपण पुढे जाऊया आणि पेड कोर्सेस विषयी थोडक्यात माहिती बघूया. आपल्या पेड कोर्सच्या जुलै दोन हजार पंचवीस बॅचसाठी आता प्रवेश सुरू झालेले आहेत, ज्यामध्ये आपला जो मेगा कोर्स आहे आत्मा कोर्स, आत्मा कोर्स अर्थात याच्यामध्ये आपण ॲस्ट्रॉलॉजी, ॲस्ट्रॉनॉमी, टेक्निकल अनालिसिस आणि मॅथमॅटिक्स या चार शास्त्रांवर आधारित हा कोर्स बनवलेला आहे आणि ज्याच्या सहाय्यानं आपण मार्केटचं अगदी अचूक असं विश्लेषण करू शकतो. तर ह्या कोर्स सकट इतर जे आपले कोर्सेस आहेत, ज्यामध्ये मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे आणि मनी मशीन आणि ऑप्शन Trading कोर्सला एकत्र करून जो आपला कॉम्बो कोर्स आहे, अशा सर्व चारही कोर्सचं आता ॲडमिशन चालू आहेत. जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल किंवा अधिक माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असा WhatsApp message nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरवर पाठवा. तुम्हाला त्याला रिप्लायमध्ये या सर्व कोर्सेसची माहिती सांगितली जाईल. तर हे झालं पेड कोर्सेस विषयी. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे परत येऊया आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण जे काल विश्लेषण केलं होतं त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की आत्ता किम निफ्टीमध्ये किंमत वर जाऊ शकते. वर कुठपर्यंत जाऊ शकते, मी तुम्हाला हे टार्गेट पहिलं दिलं होतं आणि हे दुसरं टार्गेट देताना सांगितलं होतं की हे अतिशय महत्वाचं आहे, म्हणून तुमच्या लक्षात येईल बघा, कालचा व्हिडिओ जर बघितला नसेल ना, आपल्या विश्लेषणाची अचूकता जर बघायची असेल तर दररोज काय करा, आदल्या दिवशीचा व्हिडिओ बघा आणि दुसऱ्या दिवशी काय होतंय ते बघा. आजचा व्हिडिओ बघा आणि उद्या काय होईल ह्याच्यावर लक्ष ठेवा. तुम्हाला लक्षात येईल की आपण किती अचूक पद्धतीनं विश्लेषण करतो. मी हे सांगितलं होतं की किंमत आता वर जाऊ शकते. पहिलं टार्गेट आपल्याला हे आहे, दुसरं टार्गेट हे आहे, पण हे दुसरं टार्गेट फार महत्वाचं आहे. याचं कारण असं आहे की जर ही लेव्हल ब्रेक झाली आणि वर टिकलं तर निफ्टीमध्ये आणखीन तेजी येऊ शकते. मात्र जर असं झालं नाही तर इथूनच सेलिंग येऊ शकतं आणि ह्या सेलिंग येत असताना एम पॅटर्न बनवून आपल्याला खालच्या दिशेनं मुवमेंट होऊ शकते. आज ह्या व्हिडिओमध्ये, हा व्हिडिओ कदाचित थोडासा मोठा होईल, पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्केटमध्ये ट्रेंड हळूहळू कसा डेव्हलप होत जातो ते मी उदाहरणासकट दाखवणार आहे आणि प्रत्येक वेळेला तुम्ही त्या त्या टाइम फ्रेमनुसार त्याचा कसा फायदा घेऊ शकता हे देखील आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या लक्षात येईल. पण त्यापूर्वी आपण हे चेक करा की बरोबर आपल्याला ओपन झालं ह्या ठिकाणी, बरोबर पंचवीस हजार एकशे सहासष्टच्या आसपास वगैरे कुठेतरी ओपन झालं होतं. पंचवीस हजार एकशे पंच्याऐंशीची लेवल दिली होती, अशी नव्हती ही राऊंड फिगर नव्हती, पंचवीस हजार एकशे पंच्याहत्तर, पंचवीस हजार दोनशे अशी लेवल नव्हती, पंचवीस हजार एकशे पंच्याऐंशीची लेवल दिली होती. आणि तुम्ही चेक करू शकता एकशे ब्याऐंशी वगैरे पर्यंत आपला हाय बनलेला आहे. एकशे ब्याऐंशी किंवा त्र्याऐंशीच्या आसपास आजचा आपल्याला हाय बनलाय. मी चेक करतो एकशे ब्याऐंशीच्या आसपास हाय बनलाय, म्हणजे फक्त तीन पॉइंटसाठी आपली ही लेवल म्हणजे किती परफेक्ट रेझिस्टन्स घेतला हे तुमच्या लक्षात येईल. त्यानंतर म्हणजे पहिलं टार्गेट तर आलंच, दुसरं टार्गेट सुद्धा आपण जवळपास तिथे पोहोचलो, त्याचा रेझिस्टन्स घेतला आणि सेलिंग स्टार्ट झालं, बरोबर. आता हे जे सेलिंग आलंय ह्याच्यामध्ये आपल्याला स्टेप बाय स्टेप कशा प्रकारे आपल्याला हा जो ट्रेंड आहे हा बिल्ड होत जातो. मी हे तीस तारखेला पण एकदा सांगितलं होतं, तीस जून रोजी सांगितलं होतं की कशा पद्धतीनं ट्रेंड बिल्ड होतो. आज मी त्याचं तुम्हाला प्रॅक्टिकल दाखवणार आहे. आतापर्यंत काय झालं, मागच्या दोन आठवड्यामध्ये मी फक्त तुम्हाला तोंडानं सांगत होतो की असा ट्रेंड बिल्ड होतो, याच्यावर लक्ष ठेवा. मी काय सांगितलं होतं की ट्रेंड जेव्हा बिल्ड होत असतो त्यावेळेला पहिल्यांदा तो पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बिल्ड होतो आणि काही विशिष्ट ठिकाणं असतात जी मी आता तुम्हाला इथे सांगितलंय की जर खाली येणार असेल तर एम पॅटर्न म्हणून खाली येणार. तुम्हाला लक्षात येईल पहिल्यांदा एम पॅटर्न पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बनतो आणि मी इथे पाच मिनिटाचीच टाइम फ्रेम घेतलेली आहे. काय झालं बघा, पहिल्या पाच मिनिटात किंमत खाली आली, बरोबर. त्यानंतर अजून दुसऱ्या पाच मिनिटात सुद्धा सुरुवातीला खाली आली, त्यानंतर वर जायला लागली, तिसऱ्या पाच मिनिटामध्ये सुद्धा ओपन होऊन थोडीशी वर गेली आणि त्यानंतर खाली आली. म्हणजे इथे काय झालं, एम पॅटर्न तयार झाला. पहिलं वर गेली किंमत, खाली आली, परत वर गेली आणि परत खाली आली. आणि मी आज सुद्धा सांगितलं होतं आणि त्या दिवशी सुद्धा सांगितलं होतं की असं ज्या वेळेला एम पॅटर्न बनतो हा पहिला पाच मिनिटावर बनतो, मग पंधरा मिनिटावर बनतो. जर समजा आणखीन मोठं सेलिंग येणार असेल तर एक तासावर सुद्धा बनतो, त्यापेक्षाही मोठं सेलिंग येणार असेल तर डेली टाइम फ्रेम मध्ये पण बनतो, त्याच्यापेक्षाही मोठं सेलिंग येणार असेल तर मग तो वीकली टाइम फ्रेम मध्ये पण बनतो. तर केवढं मोठं सेलिंग येणार किंवा केवढी मोठी मुवमेंट स्टार्ट होणार आहे त्याच्यावर तो किती मिनिटाच्या टाइम फ्रेमवर बनतो ते आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. आता पहिलं पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर तो बनतो. आता इथे काय करायचं असतं, इथे वन is to one आपल्याला, आता मी इथे शॉर्ट पोझिशन घेऊन दाखवतो आणि वन is to वनचा विचार करायचा असतो फक्त, कारण हे Intraday ची छोटी पोझिशन आहे, बरोबर. तर इथे आपण वन is to वनचा विचार करायचा. मी इथे बरोबर वरच्या बाजूला बघा, जिथे हाय बनला नंतर तिथे मी हे लावलं, स्टॉप लॉस लावला आणि मी हे जे टार्गेट आलं ना इथे नेऊन तुम्हाला बरोबर सोडलं, बरोबर. हे जे खालचं टार्गेट आहे तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर हे खालचं टार्गेट आहे. इथे वरच्या बाजूला मी काय करतो, थोडंसं बाहेर क्लिक करतो, आधी एकदा बघून घ्या. इथनं खाली आलं होतं, इथपर्यंत गेलं होतं, वर येताना इथपर्यंत वर गेलं हा आपल्याला स्टॉप लॉस असतो. आणि इथून खाली येताना आपण इथपर्यंत खाली आलो, बरोबर. तर हा आपलं टार्गेट असतं. तर वन is to वनचं टार्गेट जनरली आपल्याला एम पॅटर्न मध्ये बघायला मिळतं. तुम्हाला आता मी क्लिक करून इथे नेऊन दाखवतो, बघा रिस्क रिवॉर्ड रेशो बरोबर वन, बरोबर. म्हणजे वन is to वनचं टार्गेट आपल्याला आलं, त्यानंतर बाउन्स झाला. हे झालं पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर. ओके, मी थोडंसं पटापट दाखवतो आता, म्हणजे, अ, तुमच्या लक्षात येईल, कारण आपल्याला काय करायचंय, सर्व गोष्टी कव्हर करायच्या आहेत. पहिलं पाच मिनिटाच्या टाइम फ्रेमवर झाला, नंतर पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर पण झाला. इथे बघा, इथनं खाली आलं, ओके, वर गेलं आणि मग परत आपल्याला इथपर्यंत खाली आलं. म्हणजे हा एम पॅटर्न, म्हणजे पहिलं वर गेलं, खाली आलं, परत वर जाऊन खाली आलं, हा एम पॅटर्न इथे बनला. म्हणजे ही जी ग्रीन कॅन्डल आहे त्याचा लो आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. मग मी तिथेच काय करतो, शॉर्ट पोझिशन घेतो. स्टॉप लॉस आपल्याला दुसरा जो हाय असतो एम पॅटर्न मध्ये स्टॉप लॉस नेहमी, नेहमी आपण कुठे लावतो, समजा असा एम पॅटर्न असेल, ओके, तर स्टॉप लॉस आपण ह्या हायच्या वर लावतो, बरोबर. आणि एंट्री आपली कुठे असते, एंट्री आपण ह्या ठिकाणी घेतो. ओके, तर ह्या पद्धतीनं हा ह्या ठिकाणी एंट्री, ह्या ठिकाणी स्टॉप लॉस. मग ही उंची जेवढी असेल तेवढीच उंची आपल्याला खालच्या बाजूला बघायला मिळते. ह्याला म्हणतात वन is to one. आता वन is to one आलंय का आपण चेक करूया. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेम मध्ये लो कुठे बनलाय बघा, लो इथे बनलाय, तुम्ही इथे चेक करू शकता. म्हणजे किंमत पहिली वर गेली, इथपर्यंत हाय बनवला, इथून किंमत इथपर्यंत खाली आली, हा लो बनवला, परत वर गेली आणि परत खाली आली इथपर्यंत. हा एम पॅटर्न बनला. एम पॅटर्नचं ब्रेकआउट इथे आलं, बरोबर. मग हा जो स्टॉप लॉस आहे, हे जेवढं अंतर आहे तेवढंच अंतर आपल्याला खाली यायला पाहिजे. तर आपण काय म्हणणार, one is to one target आलं. आलंय का चेक करूया. आता मी तुम्हाला इथे नेऊन दाखवतो. One is to one point three वनचं target आलंय, म्हणजे वन is to वनचं टार्गेट इथे पण आलं. पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर हा आपल्याला बनलेला दिसतोय. त्यानंतर तुम्ही चेक करू शकता की मग ह्याच्यापेक्षा जर मोठं सेलिंग येणार असेल तर तो एक तासाच्या टाइम फ्रेमवर पण बनतो. आता एक तासाच्या बनलाय का आपण चेक करूया. आधी हे काढून टाकूया. येस, ओके. आता एक तासाच्या टाइम फ्रेमवर बनायला सुरुवात झाली आहे बघा, अजून बनला नाहीये. म्हणजे हळूहळू जर तो डेव्हलप होणार असेल डाऊन ट्रेंड, तर पहिल्यांदा वर गेलंय, इथपर्यंत खाली आलंय, परत वर गेलं आणि आता इथून खाली येतंय, बरोबर. आता हा अजून बनला नाहीये, हा उद्या बनतो का बघणं इंटरेस्टिंग असणार आहे. ह्याच्या खाली जर टिकलं एक तासाची टाइम फ्रेम मध्ये तर आपल्याला आणखीन सेलिंग होऊ शकतं. कुठपर्यंत जाऊ शकतं हे सेलिंग, परत इथे वन is to one लावून चेक करा. आपल्याला इथे ओके, मी इथे लावलं. आता वन is to one साठी मी चेक करतोय, पॉईंट एटी नाईन दिसतंय आता, point ninety three ninety nine, ओके, इथे one is to one point zero one झाले, ठीक आहे. म्हणजे साधारणपणे चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंत, चोवीस हजार नऊशे पन्नास नऊशे एक्कावन्नच्या रेंज पर्यंत किंमत उद्या जर खरोखरच हा एम पॅटर्न बनला आणि ह्या एम पॅटर्नला अर्थात त्याच्या आधी मी बाकीचं विश्लेषण करणार आहे, पण जर एक तासाच्या टाइम फ्रेमवर आपल्याला जर ह्यानं टार्गेट दिलं तर चोवीस हजार नऊशे पन्नास पर्यंत किंमत खाली जाऊ शकते. हे मी तुम्हाला आता वन is to one ह्या टाइम फ्रेममध्ये दाखवलं. म्हणजे हळूहळू डाऊन ट्रेंड कसा डेव्हलप होतो हे तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये खूप चांगलं समजलं असेल. ही सांगितलेली कन्सेप्ट जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक केलं पाहिजे आणि एखादी चांगलीशी कमेंट केली पाहिजे, जेणेकरून मला प्रेरणा मिळेल आणि अशा चांगल्या चांगल्या गोष्टी मी तुम्हाला बारकावे जे आहेत ते मी तुम्हाला इथून पुढे सुद्धा सांगत राहीन. आता आपण काय करूया, हे असंच ठेवतो मुद्दाम आणि पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमवर येतो. आता उद्या काय होऊ शकतं? आज जसं मी तुम्हाला सांगितलं होतं की ही लेवल महत्वाची आहे, हे पहिलं टार्गेट आहे, इथून इथपर्यंत जाऊ शकतं, ह्याच्या वर गेलं तर इथपर्यंत जाऊ शकतं आणि ह्याच्या वर टिकलं तर आणखीन तेजी येऊ शकते आणि बाय ऑन डिप्स होऊ शकतं. मात्र इथून जर सेलिंग आलं तर एम पॅटर्न होऊन आपल्याला किंमत खाली जाताना बघायला मिळेल. तर तसं झालं. आता उद्या काय होऊ शकतं? उद्या किंमत खाली येऊ शकते. कुठपर्यंत येऊ शकते? तर पहिलं टार्गेट मी हे दिलंय, हे कोणतं आहे? पंचवीस हजार पंधराचं आहे. पंचवीस हजार पंधरा पर्यंत किंमत खाली येऊ शकते. जर पंचवीस हजार पंधराच्याही खाली टिकली तर कुठपर्यंत जाऊ शकते? चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर पर्यंत जाऊ शकते. आता इथे काय झालंय, इथे ही राऊंड फिगर आली आहे नऊशे पंच्याहत्तर, पण ही जी आहे पंचवीस हजार पंधरा ही काही राऊंड फिगर नाही. पंचवीस हजार पंचवीस असती, पंचवीस हजार असती, पंचवीस हजार पन्नास असती तर ती राऊंड फिगर होती. पंचवीस हजार पंधरा एक नॉर्मल लेवल आहे, पंचवीस चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तर ही राऊंड फिगर आहे. म्हणजे आता इथे मी काय केलंय लक्षात घ्या, इथे ही डार्क दाखवली आहे. याचा अर्थ काय आहे, जर हे सेलिंग कंटिन्यू झालं तर इथपर्यंत येऊ शकतं आणि ही लेवल ब्रेक केली तर ते खाली इथपर्यंत येऊ शकतं. मात्र जर ही लेवल सुद्धा ब्रेक केली तर काय होऊ शकतं, मग सेलिंग आणखीन कंटिन्यू होऊ शकतं. आणि मग जे सांगितलं ते वन is, कधी कधी काय होतं माहितीये, one is to one target येण्यापुरती किंमत खाली जाते आणि मग वर इथेच किम इथेच अशी कॅन्डल बनते, बरोबर, आणि नंतर मग हळूहळू वर जातं, बरोबर. म्हणजे काय झालं, आपल्या लेवलला रिस्पेक्ट पण झाला, वन is to वनचं टार्गेट पण आलं, सगळ्याच गोष्टी पूर्ण झाल्या. मार्केट कधी कधी अशा पद्धतीनं, आता इथे बघा ओपन इथे झालं होतं, हे वर कशासाठी गेलं, आपल्या लेवलला रिस्पेक्ट करण्यासाठी गेलं, बरोबर. तसं होऊ शकतं, तर त्यामुळे सावध राहणं आवश्यक आहे. इथपर्यंत काय होऊ शकतं, कदाचित इथनं सुद्धा किंमत वर जाऊ शकते, बरोबर, कदाचित इथनं सुद्धा वर जाऊ शकते.
कदाचित ह्या ठिकाणून सुद्धा वर जाऊ शकते, बरोबर. पण जर एकदा ह्याच्या खाली टिकली तर मात्र जरी खालनं वर आली तरी वरनं परत खाली जाणार, ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणजे ह्या लेवलला महत्व काय आहे, ह्या लेवलपर्यंत जर किंमत वर आली तर आपल्याला बाउन्स घेत घेत पुन्हा वर जाऊ शकते. पण एकदा चोवीस हजार नऊशे पंच्याहत्तरच्या खाली टिकली तर मात्र वर जरी आली तरी पुन्हा खाली जाणार आणि मग नंतर कधीतरी जेव्हा आपल्याला हे बघायला मिळेल, बाईंग बघायला मिळेल, तेव्हा किंमत वर येऊ शकते. तोपर्यंत आपली खालची टार्गेट्स येऊ शकतात. आता हे झालं तुम्हाला उद्या काय होऊ शकतं, थोडंसं डिटेलमध्ये सांगितलंय तुम्हाला, आता चांगलं लक्षात आलं असेल. त्याचसोबत सोमवारी मी सांगितलं होतं एकवीस आणि बावीस या दोन तारखा महत्वाच्या आहेत, बरोबर. एकवीस आणि बावीस तारखेला रिव्हर्सल होऊ शकतं. तुम्ही चेक करा काय झालं होतं एकवीस तारीखच्या आधी. एकवीस तारीखच्या आधी मार्केटमध्ये एक मोठं सेलिंग झालं होतं, बरोबर. आणि एकवीस तारखेला सकाळी सुद्धा सेलिंग झालं, पण एकवीस तारीख आणि बावीस तारीख रिव्हर्सलची सांगितली होती, त्यामुळे आपल्याला ह्या दोन दिवसामध्ये तेजी बघायला मिळाली, बरोबर. आता दोन दिवस संपता संपता परत किंमत खाली आली आहे. आता काय होऊ शकतं, आता थोडंसं पुन्हा सेलिंग आपल्याला बघायला मिळू शकतं. हे एकवीस आणि बावीस पुरतंच हे वर येणार होतं. याचं कारण असं आहे की आपल्याला इथे ह्या दोन दिवस महत्वाचे होते, रिव्हर्सलचे होते. आता उद्या कदाचित खाली येईल आणि चोवीस आणि पंचवीस ला कदाचित वर जाईल. याचं कारण असं आहे की चोवीस आणि पंचवीस सुद्धा महत्वाचे दिवस आहेत. तुम्ही जर लाईव्ह सेशन बघितलं असेल तर तुम्हाला या सर्व गोष्टी कळतील. बघितलं नसेल तर सोमवारचं लाईव्ह सेशनचं रेकॉर्डिंग अवश्य बघा, त्यामध्ये या सर्व गोष्टी ॲस्ट्रॉलॉजिकल प्रेडिक्शन्स त्यामध्ये केलेली आहेत. तर माझ्या मते आता तुम्हाला कळलंय. आता आपण पुढे जाऊया बँक निफ्टीवर. बँक निफ्टीमध्ये सुद्धा मी तुम्हाला ह्या दोन लेवल दिल्या होत्या आणि बँक निफ्टीमध्ये तुम्हाला उलट जास्त वेगळं सांगितलं होतं. निफ्टीमध्ये काय सांगितलं, ही लेवल जर ब्रेक झाली तर इथून वर जाणार आणि मग आपल्याला आणखीन तेजी होणार. बँक निफ्टीमध्ये मी काय सांगितलं होतं, बँक निफ्टीमध्ये असं सांगितलं नव्हतं, ह्या एरियामध्ये येईल आणि ह्या एरियामध्ये आल्यानंतर एम पॅटर्न बनवून खाली जाईल, बरोबर. मी इतक्या गॅरंटीनं तुम्हाला सांगितलं होतं बँक निफ्टीमध्ये किंमत ह्या एरियामध्ये येऊ शकते, कदाचित इथे एम पॅटर्न बनवेल. कालचा व्हिडिओ बघा, ह्याच पद्धतीनं मी काढून दाखवलं होतं, बरोबर. तर कदाचित इथनं येऊन बनवेल किंवा कदाचित काय होईल, ह्याच्या वर येईल, खाली येऊन बनवेल. तर आता काय झालं बघा, त्याच पद्धतीनं बनलं, किंमत ह्याच्या वर ओपन झाली, खाली आली, परत वर आली आणि थोडीशी जादाच वर आणली मी, इथून थोडी इथपर्यंत खाली आली, इथपर्यंत वर आली आणि इथून खाली स्टेप बाय स्टेप करत खाली चालली आहे. म्हणजे जे मी कॉन्फिडन्सनं सांगितलं होतं की इथे बँक निफ्टीमध्ये मात्र एम पॅटर्न बनवून किंमत खाली येणार, निफ्टी आणि सेन्सेक्समध्ये थोडासा डाऊट होता. तर मात्र तिथे सुद्धा आपल्याला आपल्या लेवलला ब्रेक न करता किंमत खाली आलेली आहे. कालचा व्हिडिओ मुद्दाम बघा आणि मग आजचा व्हिडिओ बघा, तुम्हाला ॲस्ट्रॉलॉजिकल प्रेडिक्शनची गंमत लक्षात येईल आणि ज्यांचा विश्वास नसेल त्यांचा ऑटोमॅटिक विश्वास बसायला लागेल. उद्या काय होऊ शकतं? उद्यासाठी दोन महत्वाच्या लेवल आहेत. आता इथून खाली येऊन कुठपर्यंत येऊ शकतं? छप्पन्न हजार सहाशे पंचावन्न पर्यंत येऊ शकतं. जर ही लेवल ब्रेक झाली तर ह्याच्या खाली सुद्धा येऊ शकतं छप्पन्न हजार पाचशे पंचवीस. मात्र ही लेवल थोडीशी स्ट्रॉंग आहे. आता मी ह्याच्यापेक्षा जास्त काही सांगत नाही, उद्या आपण ह्याच्यावर आणखीन डिटेल चर्चा करणार आहे, कारण आजचा व्हिडिओ थोडासा कदाचित मोठा होऊ शकतो. खालच्या बाजूला छप्पन्न हजार सहाशे पंचावन्न, छप्पन्न हजार पाचशे पंचवीस या लेवल लक्षात घ्या. इथनं कदाचित रिव्हर्सल सुद्धा येऊ शकतं, ते मी उद्या सकाळी विश्लेषणामध्ये व्यवस्थित तुम्हाला सांगेन. आता आपण जाऊया सेन्सेक्सकडे. सेन्सेक्सनं तर अगदी ॲक्युरेट आपण जिथे लेवल दिली होती ब्याऐंशी हजार पाचशे पंचवीस तिथेच ओपन झालं बघा. ओपन झालं ब्याऐंशी हजार पाचशे सत्तावीस ला. हाय कितीचा बनवला? ब्याऐंशी हजार पाचशे अडतीसचा. काही सेकंदासाठी आपली ही जी लेवल आहे ना ती ब्रेक झाली होती आणि थोडंसं वर गेलं, पण त्यानंतर काय झालं? त्यानंतर सेलिंग झालं. इथे सुद्धा तुम्ही पाच मिनिटं पंधरा मिनिटं बरोबर चेक करू शकता, एक तासाच्या कॅन्डलवर चेक करू शकता. तुम्हाला लक्षात येईल की आता एक तासाच्या कॅन्डलवर सुद्धा कदाचित काय बनू शकतो, एम पॅटर्न बनू शकतो. काय होऊ शकतं आता मी हेच सगळं परत सांगणार नाही, हीच दोन टार्गेट दिली होती आणि परफेक्ट आपल्या लेवलला येऊन इतकं ॲक्युरेट जर तुम्हाला मार्केटमध्ये कोण सांगत असेल तर नक्की ओळखा तो ॲस्ट्रॉलॉजीच्या साहाय्यानंच हे सर्व सांगतोय, बरोबर. कारण इतकी ॲक्युरेट लेवल आपण माणसाला सांगता येणं अवघड आहे, बरोबर. तर आपण आता इथे चेक करूया काय होऊ शकतं. तर इथे खाली येऊ शकतं मार्केट. खाली येताना कुठपर्यंत येऊ शकतं? खाली येताना आपल्याला या लेवलपर्यंत येऊ शकतं. ही लेवल कोणती आहे? ब्याऐंशी हजार सत्तरची लेवल आहे, की ही काय राऊंड फिगर नाही आहे. त्यानंतर खाली जाताना ही मात्र राऊंड फिगर आहे, एक्क्याऐंशी हजार नऊशे पन्नासची लेवल आहे. इथे आपल्याला लक्षात ठेवायचं ही लेवल ब्रेक होते का? जर ब्रेक झाली तर मग सेलिंग कंटिन्यू होणार, पण जर नाही झाली तर इथूनच आपल्याला काय होऊ शकतं, डब्ल्यू पॅटर्न म्हणून किंमत वर येऊ शकते. तर त्यामुळे ह्या ठिकाणी येईपर्यंत आपल्याला थोडीशी एक हे राहील, पण इथे आल्यावर थोडं काळजी करून वाट बघावी लागेल की एक्क्याऐंशी हजार नऊशे पन्नासची लेवल ब्रेक होतीये का नाही. ब्रेक झाली तर मग सेलिंग येईल आणि सेलिंग जर आलं तर मात्र काय होईल, एकदा समजा ह्या लेवलच्या खाली किंमत टिकली आणि त्यानंतर बाउन्स जरी आला तरी मग डब्ल्यू पॅटर्न बनायची भीती राहणार नाही. त्यानंतर खाली जाताना आपल्याला आणखीन खालची टार्गेट्स येऊ शकतात. तर ही गोष्ट आपल्याला थोडीशी लक्षात ठेवायची आहे. तर माझ्या मते हे झालं तीनही इंडेक्स मधलं ॲस्ट्रोच्या साहाय्यानं केलेलं विश्लेषण. आपण आता या व्हिडिओच्या शेवटी आलोय आणि जाता जाता मला जे कोणी नवीन सदस्य हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असतील त्यांच्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना मला सांगायच्या आहेत. तर आपण आता शेवटच्या महत्त्वाच्या सूचनांकडे येऊया.
जर तुम्ही ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर नवीन असाल आणि अलीकडेच तुम्ही हे व्हिडिओ बघायला सुरुवात केली असतील तर तुम्हाला ShareMarket Marathi परिवारात जर सामील व्हायचं असेल तर तुम्हाला दोन गोष्टी करणं आवश्यक आहे. पहिली गोष्ट म्हणजे आपला जो ग्रुप आहे हा ग्रुप जॉईन करणं आवश्यक आहे, बरोबर. आणि त्याचसोबत आपली जी ॲप आहे हे सुद्धा इन्स्टॉल करणं आवश्यक आहे. आपला ग्रुप जर तुम्हाला जॉईन करायचा असेल, WhatsApp ग्रुप आहे, टेलिग्राम ग्रुप आहे, तुम्ही कोणताही सोयीचा ग्रुप जॉईन करू शकता. त्या सर्वांच्या लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तसंच ॲप डाउनलोड करून इन्स्टॉल करा, त्याची लिंक सुद्धा डिस्क्रिप्शनमध्येच दिलेली आहे. तुम्ही जेव्हा ह्या दोन गोष्टी करता त्यावेळेला तुम्ही ShareMarket Marathi परिवाराचे सदस्य बनता. आता तुम्ही जेव्हा ह्या परिवाराचे सदस्य बनाल, तुम्हाला हे माहिती पाहिजे की ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण कशा पद्धतीनं दिलं जातं. तर इथे ShareMarket Marathi या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण तीन लेवलमध्ये दिलं जातं. पहिली लेवल आहे FreeCourse, दुसरी लेवल आहे प्रीमियम ग्रुप आणि तिसरी लेवल आहे पेड कोर्स. ओके, तर ह्याच्यामध्ये FreeCourse म्हणजे काय आहे, तर तुम्ही आत्ताचा जो व्हिडिओ बघताय, दररोज संध्याकाळी उद्याचं विश्लेषण सांगणारा जो व्हिडिओ येतो हा फ्री कोर्सचा पार्ट आहे, बरोबर. हा सर्वांसाठी उपलब्ध आहे. त्यानंतर आठवड्यातून तीन दिवस, सोमवार, बुधवार, शुक्रवार, उद्याचं सेशन जसं आहे तसं सकाळी नऊ ते साडेदहा लाईव्ह मार्केट सेशन असतं, हे सुद्धा फ्री ऑफ कॉस्ट सर्वांना उपलब्ध आहे, बरोबर. त्यानंतर आपण ह्याचं नाव ठेवलंय या कॅटेगरीचं FreeCourse. त्यामुळे ह्याच्यामध्ये मी तीन कोर्सेस तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट दिलेले आहेत. पहिला कोर्स कुठला आहे, तुम्ही जर ShareMarket ह्या, अ, शेअर मार्केटमध्ये नवीन असाल, तुम्हाला काहीच माहीत नसेल, तर शेअर मार्केटचा जो स्टार्टर कोर्स आहे हा आपला पहिला कोर्स आहे, ShareMarket starter course. तुम्हाला अगदी बेसिक पासून बारीक सारीक गोष्टींचा अर्थ आणि त्याचं महत्त्व सर्व सांगणारा हा कोर्स आहे. अतिशय उत्तम पद्धतीने बनलेला आहे. आपल्या सर्वात जास्त पाहिला जाणारा कोर्स हा ShareMarket starter course आहे. त्याच्यानंतर चा जो कोर्स आहे हा तितकाच महत्त्वाचा आहे आणि त्याचं नाव आहे टेक्निकल अनालिसिस कोर्स. तर टेक्निकल अनालिसिस कोर्स हा अतिशय उत्तम पद्धतीनं बनवलेला आहे. तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट, म्हणजे पेड कोर्समध्ये सुद्धा कोणी एवढं शिकवणार नाही, एवढं चांगल्या पद्धतीनं मराठीमध्ये तुम्हाला टेक्निकल अनालिसिस कोर्स शिकवलाय. म्हणजे तुम्हाला बेसिक समजलं की तुम्हाला असं वाटेल की मला टेक्निकल अनालिसिस करायचं आहे. टेक्निकल अनालिसिस शिकल्यानंतर, म्हणजे बेसिक शिकलात, टेक्निकल अनालिसिस शिकलात की तुमची इच्छा होणार मला ट्रेडर व्हायचं आहे. तर आपल्या तिसऱ्या कोर्सचं नाव पण तेच आहे, मला ट्रेडर व्हायचं आहे, ज्याच्यामध्ये ट्रेडर होण्यासाठी काय काय गोष्टी आवश्यक आहेत त्या मी सांगितलेल्या आहेत. तर अशा पद्धतीनं ह्या पाच वेगवेगळ्या सर्व्हिसेस आणि कोर्सेस मिळून आपला FreeCourse बनतो. ओके, तर हे जे सर्व फ्री कोर्सेस आहेत हे आपल्या ॲपमध्ये उपलब्ध आहेत. जर तुम्हाला ह्याच्याविषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर काय करा, व्हॉट्सअपला FreeCourse असे दोनच शब्द टाईप करा आणि हा मेसेज या नंबरला पाठवून द्या. Nine four zero five nine two seven nine eight nine या नंबरला हा WhatsApp मेसेज FreeCourse असा केलात की तुम्हाला सर्व फ्री कोर्सेसची माहिती, लिंक सर्व काही तिथं शेअर केलं जाईल.
आणि तुम्हाला फ्री कोर्सची सर्व माहिती मिळून जाईल. तुम्हाला जर प्रीमियम ग्रुप विषयी अधिक माहिती पाहिजे असेल तर प्रीमियम ग्रुप असे दोनच शब्दाचा व्हॉट्सअप मेसेज तयार करा आणि तो या नंबरला पाठवा. तुम्हाला प्रीमियम ग्रुपची सर्व माहिती पाठवली जाईल. तुम्हाला प्रीमियम ग्रुप जॉईन करायचा असेल तर एक वर्षाची मेंबरशिप तुम्हाला आता ॲपमधनंच घेऊ शकता, बरोबर. तर ती सुद्धा सुविधा जसं फ्री कोर्सेस ॲपमध्ये आहेत, प्रीमियम ग्रुप सुद्धा तुम्ही ॲपमध्ये मेंबरशिप घेऊ शकता. त्यानंतर आपले तिसरी लेवल आहे पेड कोर्स. पेड कोर्सेसमध्ये मी जसं सांगितलं आपले चार कोर्सेस आहेत. मनी मशीन कोर्स आहे, ऑप्शन Trading कोर्स आहे, कॉम्बो कोर्स आहे आणि आता नवीन लॉन्च केलेला मेगा कोर्स म्हणजे आत्मा कोर्स आहे. ह्या चारही कोर्सेसची तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर पेड कोर्स असे दोनच शब्द व्हॉट्सअप मेसेजमध्ये टाईप करून तो व्हॉट्सअप मेसेज या नंबरला पाठवा, तुम्हाला पेड कोर्सेसची सर्व माहिती सांगितली जाईल. त्यानंतर पेड कोर्सला जर तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर पेड कोर्सची ऍडमिशन सुद्धा ॲपमधनंच घेता येऊ शकते. तुम्ही ऍडमिशन घेतल्या घेतल्या लगेचच तुम्हाला सर्व त्यातले जे व्हिडिओ असतील ते बघायला तुम्ही सुरू करू शकता. इमिजिएट तुम्हाला ऍक्सेस व्हिडिओचा मिळून जातो. तर ह्या पद्धतीनं शेअर मार्केट मराठीच्या प्लॅटफॉर्मवर शेअर मार्केटचं शिक्षण दिलं जातं. इथे आपण या व्हिडिओच्या अगदी शेवटी आलेले आहोत. जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करू शकता. कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. लक्षात ठेवा, तुमची एक लाईक आणि एक चांगली कमेंट हीच माझ्यासाठी प्रेरणा असते, ज्याच्या सहाय्यानं रोजच्या रोज हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी बनवत असतो. त्यामुळे व्हिडिओ बघायला सुरुवात केल्या केल्या व्हिडिओला लाईक करा. कसा वाटला, काही प्रश्न असतील, सूचना असतील, शंका असतील तर त्या कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून अवश्य विचारा. त्याचसोबत आजचा हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi या आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.